नागपुरातल्या सिम्बॉयसिस सेंटर फॉर स्किल डेव्हलपमेंटमध्ये ग्राफिक डिझाईनवर मोफत कार्यशाळेचं यशस्वी आयोजन करण्यात आलं होतं. Designing success: impact of graphic design on industries या थीमवर आयोजित या कार्यशाळेत प्रोवर्क बिझनेस कन्सल्टिंगचे बिझनेस कन्सल्टंट आणि HR consultant Manoj Nimburkar यांनी मार्गदर्शन केलं. अनेक उत्साही सहभागींनी नोंदणी करून कार्यशाळेत सहभाग घेतला होता. कार्यशाळेला मार्गदर्शन करणारे मनोज निंबुरकर यांना 16 वर्षांचा औद्योगिक आणि ग्राफिक डिझायनर म्हणून 9 वर्षांचा अनुभव आहे. कार्यशाळेदरम्यान विद्यार्थ्यांना ग्राफिक डिझाईनचे फायदे, त्याचं भविष्यातील महत्त्व आणि या कौशल्याची वाढती मागणी याबाबत सविस्तर माहिती देण्यात आली. शिवाय मनोज निंबुरकर यांनी विविध उद्योगातील अनुभव सांगितले. विविध उद्योगांमध्ये ग्राफिक डिझाईन महत्त्वाची भूमिका कशी बजावतं हे त्यांनी स्पष्ट केलं. यशस्वी ग्राफिक डिझायनर होण्यासाठी कोणते महत्त्वाचे घटक आहेत हे देखील त्यांनी सांगितले. प्रोडक्ट ब्रँडिंग आणि मार्केटिंगमध्ये ग्राफिक डिझाईनचा प्रभाव कसा वाढतो हे देखील त्यांनी स्पष्ट केलं. सिम्बायोसिस सेंटर फॉर स्किल डेव्हलपमेंटच्या या प्रयत्नाचं कार्यशाळेत सहभागी झालेल्या विद्यार्थ्यांनी कौतुक केलं.